राम राम मंडळी, चला आज जाऊ नाशिकच्या दौऱ्याला. मग काय भावानो, आपली लुना काढली, निघालो नाशिकला. आमच्या घरापासून गावापर्यंत रस्ता कधी होईल काय माहिती, एवढा भंगार रस्ता आहे ना, काय सांगू तुम्हाला. अडला हरिण गाढवाचे पायधरी अशी गत झाली आमची भावानो. आता मी पोहोचलो पेट्रोल पंपावर. मग काय आपल्या लुनामध्ये पेट्रोल भरून घेतलं. पेट्रोल पंपाच्या ऑफिसवर काय नाव लिहिलं होतं काही कळलंच नाही. हे बारकं पोरग गाडीवर बसेल माझ्याकडे रागा रागाने पाहत. मी आपल्या लुनाला किक मारली आणि निघालो. भावानो, मी आता जिथून चाललोय ना त्याला कोंबडा डोंगर म्हणते. इकडे समोर आहे ना लय मोठा डोंगर होता, पण तो आता पार उंदरावानी पोखरून टाकलाय. या कोंबडा डोंगराच्या वरती आता लागेल तेवढ्या कंपनीच कंपन्या झाल्या. या बाजूला कंपन्या आणि त्या बाजूला कंपन्या. पहिले इथं अशी भयान परिस्थिती होती. थांबा थांबा भावानो, या बाजूला पेट्रोल पंप झालाय बरं का. हा कुठं होतो आपण? हा भयान परिस्थिती. ही बघा, ही समोर दिसती ना कंपनी, या कंपनीला पहिले भूत बंगला म्हणायचे. त्याच्याच बाजूला ही कंपनी झाली. पहिली ती भूत बंगला कंपनी ना लय दिवस बंद पडेल होती. थांबा थांबा, मला चहाची टपरी दिसली. मला काय चहा बी नाही प्यायचा, मला आहे ना भूक लागली, मग चिपचा पुडा घेतला. आलो बर का भावानो शिंदे गावामध्ये. तुम्ही म्हणाल काय येड्यात काढू राहिलाय, अरे खरंच आलो. या पा, आता आपली लुना लागली हायवेला, सुटली जोरात. पहा मग आपल्या लुनाचा आवाज. नाशिकला जाताना लागला पहिला ब्रिज. आता मी चाललोय चिरडीच्या जुन्या पुलावरून. आता ज्यांना ज्यांना माहिती आहे ते मला म्हणतील नव्या पुलावरून का बरं नाही गेला. मित्रांनो, हीच तर खरी गंमत आहे. इथे ना पुलाजवळ आपण निसर्गरम्य वातावरण बघायला चाललोय. पार्ट 2 पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.